भीमाई परी चिल पिल भीमाई परी चिल पिल पंख पंख. चला या सगळ्यांनी पटापट लवकर लवकर लाईव्ह मध्ये लवकर लवकर जुळा. दे त्याले. तिले, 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 तिले. हनी, घे तो बॉल, घे. घे तो बॉल. हनी. महेश शिरसाट, जय भीम वहिनी साहेब. जय भीम, जय भीम देवरजी, बोलो. बोला, जय भीम. झालं की नाही चहा पाणी? सांगा, काय चालू आहे? मजेत हा? चांगलंच तेल आता. मजेत हा का? सांगा महेश. ड्युटी हो का? हो बुवा, आता तुमची ड्युटी चालू असते आहे की नाही? बरोबर आहे. आता चहा पाणी तर नाहीच है ना? नाश्ता गिस्ता? सकाळी नाश्ता गिस्ता भेटत असते की नाही मग? काय म्हणता? तब्येत कशी आहे तुमची? माझी तब्येत चांगली आहे. तुम्ही सांगा, तुमची तब्येत कशी आहे? माझी तब्येत चांगली आहे बाबा. चिल्या पिल्या बरी भीमाई परी, चिल्या पिल्या बरी पंख पांघराया होता. माझी पण ठीक आहे. हो का? माझी पण ठीक आहे तब्येत. बरं, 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 बरं. आले होते की नाही एवढ्यात आता? सुट्टीवर आले होते की नाही?
काय म्हणता? तुफानातले दिवे. माय बाई, तुफानातले दिवे लय भारी नाव आहे. वय किती आहे? वय काय बाबू, आता मला वय तर बा 85 वर्षाची कंप्लीट झाली रे बा. आता मी 86 वर्ष लागलं माय. काय करतो तर बा? निराधारचं म्हटलं पगार चालू करतो म्हटलं बापा मी. तो आबा काही ऐकून नाही राहिला रे बा. देऊ बा. हा म्हटलं वय किती आहे? काही पण काय हो बापा, काय सांगू बापा, 85 वर्षाची कंप्लीट झाली रे दादा मी. 86 वर्ष लागते आता. लागलो काय लागते म्हटलं, लागलो बापा. गुड्यानं केक आणला होता त्या दिवशी माझ्या बड्डेले. केक गिक खाल्ला गिल्ला, ते तरी बरं म्हटलं माय. नरम होता केक म्हणून बरं झालं. माय दातात हालायला लागले ना म्हणून. हाय हाय नंदू भाऊ. पोरं बाळ, पोरं बाळ तर लय मोठे आहेत बापा. पाच पोरं, सात पोरी, नातवंड, सुना, जवाई, इवाई, इना बद बद भांडण करे आली माल्या संग. लय मोठे आहेत बापा. कुठून आहे ताई तू? मी अकोल्यातून आहे अमर दादा. मी एका मिनिटात आली हा, परत परत येते. दाजीचा फोन आला, एक मिनिट.